सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव ठेवत पिंपळनेर येथील महाराणा प्रताप चौक भोईराज मित्र मंडळाचे कौतुकास्पद कार्य, मोहगावला दिली गणेश मूर्तीची भेट. सण उत्सव म्हणजे केवळ आनंदोत्सव नसून तो समाज जागृतीचा आणि सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव करून देणारा एक महत्त्वाचा मार्ग आहे. पिंपळनेर शहरातील महाराणा प्रताप चौक भोईराज मित्र मंडळ याचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंडळाने यंदाच्या गणेशोत्सवात एक मूर्ती, एक गाव, एक गणपती हा अभिनव आणि प्रेरणादायी संकल्प मांडला. केवळ संकल्पनेत न थांबता या मंडळाने त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करत पिंपळनेर परिसरातील ग्रामीण भागात असणाऱ्या मोहगाव या गावाला गणेश मूर्तीची भेट दिली. गावागावात उत्सव साजरे होतात, पण काही दुर्गम, आर्थिकदृष्ट्या मर्यादित असलेल्या गावात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आवश्यक साधनसामग्री उपलब्ध नसते. अशा वेळी समाजातील संवेदनशील मंडळी पुढे आली तरच त्यांना प्रोत्साहन मिळते. महाराणा प्रताप चौक भोईराज मित्र मंडळाने ही बाब लक्षात घेऊन पुढाकार घेतला आणि मोहगाव सारख्या गावाला गणपतीची मूर्ती भेट देऊन त्या गावकऱ्यांना आनंदाचा, भक्तीचा आणि ऐक्याचा उत्सव साजरा करण्याची संधी दिली. ही कृती म्हणजे केवळ मूर्ती देणे नाही, तर गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे, त्यांना सामूहिकतेची ताकद जाणवून देणे आणि सणांच्या माध्यमातून समाजात एकात्मता, बंधुभाव व सांस्कृतिक परंपरा जोपासण्याचे एक सामाजिक कार्य आहे. अशा प्रकारचे समाजोपयोगी आणि प्रेरणादायी उपक्रम भविष्यात अधिकाधिक मंडळांनी स्वीकारणे काळाची गरज आहे. कारण उत्सवाची खरी शोभा मोठे मंडप, झगमगाट, स्पर्धा किंवा फटाके यात नसून दुर्बलांना हात देणे, समाजाला जोडणे आणि संस्काराची परंपरा पुढे नेणे यातच आहे. पिंपळनेरातील महाराणा प्रताप चौक भोईराज मित्र मंडळाने केलेल्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज गणेश चतुर्थी निमित्त महाराष्ट्रासकट संपूर्ण भारतामध्ये आणि विश्वामध्ये ज्ञानाची आराध्य दैवत, ज्याला आपण प्रथम वंदितो, अशा या गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घराघरामध्ये होत आहे. आपण आपल्या माध्यमातून पिंपळनेर परिसरातील अनेक मंडळांना आव्हान केलं होतं की आपल्या मंडळाचा गणपती आपण बसवताना आपल्या ग्रामीण भागामध्येही एक गाव एक गणपती या संकल्पनेतून आपणही आपल्या मंडळातून त्या गावाला एक धर्ममूर्ती म्हणून एक मूर्ती आपण आपल्याकडून त्या गावाला द्यावी. आणि आमच्या या आव्हानाला भोईराज मित्रमंडळ आणि महाराणा प्रताप चौक मित्रमंडळ यांनी अतिशय चांगला सकारात्मक प्रतिसाद देत त्यांच्या मंडळाकडून आपल्याच तालुक्यातील मोहगाव या गावासाठी एक गाव एक मूर्ती म्हणून आपल्या मंडळाकडून त्यांनी ही मूर्ती त्या गावाला दिलेली आहे. अतिशय चांगला उपक्रम, त्या उपक्रमाला प्रतिसाद या मंडळाने दिलेला आहे. अन्य मंडळांनाही मी असं आव्हान करेल की त्यांनीही आपले सामाजिक कर्तव्य जाणून असा एक चांगला उपक्रम करावा आणि आपल्या मंडळासोबतच आपल्या परिसरात असणाऱ्या एखाद्या छोट्या गावाला एक चांगली मूर्ती त्यांना द्यावी की त्या ठिकाणीही गणरायाचं आगमन होऊन धर्माची स्थापना त्या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा मी या मित्रमंडळाचं खूप खूप धन्यवाद करतो आणि आभार मानतो की त्यांनी आमच्या या आव्हानाला प्रतिसाद देत एक गणपतीची सुंदर अशी मूर्ती आणि बऱ्यापैकी मोठी मूर्ती त्यांनी त्या गावाला घेऊन दिलेली आहे. त्यांना मी पुन्हा एकदा सर्वांचा धन्यवाद करतो. गणपती बाप्पा!
Yeah.